प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवारीवर आक्षेप, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून नकार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संविधानिक न्यायाची मागणी. प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सुमित अरुण कांबळे यांच्या विरोधात सत्ताधारी पक्षातील उमेदवारांच्या उमेदवारीवर आक्षेप दाखल करण्यात आला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा आक्षेप न स्वीकारल्याने ठाकरे गटात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या आक्षेपावर योग्य विचार न करता तो फेटाळण्यात आल्याचा आरोप पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि कायद्याचे पालन होणे आवश्यक असताना आक्षेप न स्वीकारल्याने लोकशाही मूल्यांना या पार्श्वभूमीवर संबंधित प्रकरणात संविधानिक न्याय मिळावा तसेच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाची पुनर्तपासणी करण्यात यावी, अशी ठाम मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक चार मधील या घडामोडींमुळे स्थानिक राजकीय वातावरण तापले असून पुढील कायदेशीर पावले उचलण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मी सुमित अरुण कांबळे, प्रभाग क्रमांक चार क चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार. आज छाननी प्रक्रियेला मी दिलेल्या वेळेप्रमाणे हजर राहिलो. प्रभाग क्रमांक चारची आमची छाननी प्रक्रिया सुरू असताना आम्ही आर ओ मॅडमच्या टेबलला गेलो की आम्ही ऑब्जेक्शन कधी भरायचं आहे, अर्ज कधी द्यायचा ऑब्जेक्शनला. तर आम्ही बोलून झाले आणि आमचं आता ऑब्जेक्शन नाही आहे, तर काय घेऊ शकत नाही, कोणच ऑब्जेक्शन आता घेऊ शकत नाही असं आम्हाला उत्तर मिळाले. पण आपण कुठल्याही आता उमेदवारावर समोरच्या ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्यांचं कागदपत्र तपासणे गरजेचं आहे. की कागदपत्र सुस्थितीत नव्हती. सगळ्या प्रभागाचं मिक्स प्रभागनिहाय याद्या उमेदवारांच्या फळ वार्ता फलकावर लावलेल्या नव्हत्या. मला ते सी सी टी व्ही फुटेजची पण मी मागणी करणार आहे की दीड दो दीड वाजता मी अर्ज देऊन बाहेर पडलो, पण अडीच वाजता मी आत आलो महापालिकेत, तर सगळे महा महापालिका उमेदवारांचे ज्या जे काय बंच आहेत लावलेले वार्ता फलकावर ते सुस्थितीत कसे काय आले अचानकच, आणि आम्हाला का असं उत्तर दिलं दीड एक वाजता? मी ज्या वेळेला प्रभाग क्रमांक चारचं छाननी संपली असं म्हणत होते त्यावेळेला मी तिथं टेबलला गेलो आर ओ मॅडमच्या आपल्या मा त्यावेळेला ऑनलाईन सगळ्या कॅमेरे सुरू आहेत, त्याची पण फुटेजची मी मागणी करणार आहे. माझी जी मागणी आहे ती ग्राह्य रास्त आहे. मी काही वेग बोलतोय, कोणाच्या विरुद्ध बोलतोय अशातला भाग नाही आहे. मला मला एवढंच म्हणायचं आहे की जे काय कायद्यानं आहे ते कायद्यान प्रक्रियेप्रमाणे होऊ दे. कायदा सगळ्यांना समान असला पाहिजे. आमचे जे आमचा जो हक्क आहे एखाद्यावर आक्षेप घ्यायचा छाननी दिवशी, तो आमचा हक्क आमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ नका. सगळ्यांनी संविधानाचं पालन केलं पाहिजे.
नमस्कार. आजची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती अ, उमेदवारांची नामनिर्देशन झालेल्याची छाननी ही करण्याची प्रक्रिया आहे. त्याप्रमाणे सकाळची प्रक्रिया ही एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजल्यापासून जी चालू होणार होती, त्याप्रमाणे जी काय ना नामनिर्देशन आहे त्याप्रमाणे शपथपत्र जी उमेदवारांनी दाखल केली होती ती नोटीस बोर्डला लावलेली आहेत. पण ती नोटीस बोर्डला लावली देखील चुकीच्या पद्धतीने गेलेली आहेत की प्रभाग क्रमांक तीन मध्ये चारचे उमेदवारांचे अर्ज, चारमध्ये सहांचे अर्ज, असे सगळे मिक्स आणि शफल केलेले अर्ज आहेत. त्याप्रमाणे प्रत्येकाचे नाव पुकारले असताना आम्ही जर तिथं गेलो होतो, ऑब्जेक्शन घेतलं गेलं होतं, तर मॅडमांनी स्पष्ट सांगितले की तुमचं ऑब्जेक्शन आता घेता येणार नाही, कारण आम्ही अवैध आणि अवैध ठरलेलं आहे. आम्ही लेखी अर्ज दिला असता ते देखील त्यांनी घेतलेलं नाही आहे. त्याप्रमाणे आत्ता देखील वर गेलो असता छाननीची प्रक्रिया जी काही उरलेले ऑब्जेक्शन असतील ते तीन वाजता घेणार असं सांगितल्याप्रमाणे त्यांनी आत्ता पण आम्हाला सांगितलं की तीन वाजता नसून चारच्या नंतर देखील आहे. चारच्या नंतर विचारले असं कधी आहे किंवा काय आहे हे काही सांगितलेलं नाही आहे. सध्याच्या ठिकाणी मुख्य निवडणूक अधिकारी आले असता त्यांच्यासमोर आमचा हा ऑब्जेक्शनचा मुद्दा मांडला असता त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत की आम्हाला काही अधिकार नाही, आम्हाला पॉवर नाही आहेत, आम्ही काही करू शकत नाही, सर्व अधिकार रिटर्निंग ऑफिसर यांनाच आहेत. रिटर्निंग ऑफिसरना समक्ष सांगितले असता की निव-, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या समोर सांगितलं असता मॅडम आमचं ऑब्जेक्शन आहे, कारण एक फॉर्म बत्तीस पानाचा आहे, बत्तीस पानाचा अर्ज प्रत्येकाचा निवडून निवडून चाळून जर प्रत्येकाचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर आ-, प्रत्येकाचा अर्ज भरायला हा वेळ लागतो. त्याप्रमाणे सांगितलं असता त्यांनी आमच्याकडे काही आता अधिकार उरले नाहीत, आम्ही काही करू शकणार नाही, अशी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत.